आपल्याला भ्रष्टाचारी भाजपचा रावण जाळून टाकायचा आहे. भाजपा म्हणजे अक्षरशः दिवसाढवळ्या लुटणारी गुंडांची टोळी बनलेला आहे. त्या टोळीमध्ये खुदाई माफिया आहेत, निविदा जास्तीच्या फुगवून भरणारे आहेत, टेंडरमध्ये खाडाखोड करणारे आहेत. त्यांनी जवळजवळ 40,000 कोटीचा भ्रष्टाचार ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये केलेला आहे. आशिया खंडातली क्रमांक 1ची श्रीमंत असलेली ही महानगरपालिका ती अक्षरशः यांनी दरिद्री कंगाल करून टाकलेली आहे. अशा भ्रष्टाचार्यांना आपल्याला बिलकुल सोडायचं नाही, त्यांची चौकशीच लावायची. ते जे माझ्यावर 70,000 कोटीचा आरोप करत होते ते त्यांच्याबरोबरच मी सत्तेमध्ये आहे ना. म्हणजे अक्षरशः अजित पवार यांनी भाजपनं आजवर सिंचन घोटाळ्यामध्ये जेवढे काही आरोप केले, जेवढे मुकाट्यानं ते ED, CBI यांचं दबावतंत्र सहन केलं, पण त्यांना शेवटी त्यांच्या संयमाचा बांध पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये फुटलेला दिसतोय. आणि त्यांनी भाजपाबरोबर आता जुळवून नाही तर त्यांच्याशी दोन हात करायचा त्यांनी मनोमन चंग बांधलेला दिसतोय. मग अचानकपणे या अजित पवारांना असं काय झालं की त्यांना हा साक्षात्कार झाला की भाजपनं आजवर आपली जेवढी कुचंबना केली आहे तो सगळ्यात मोठा गुंडांचा आणि भ्रष्टाचाऱ्यांचा पक्ष आहे. म्हणजे अक्षरशः 50-55 हजाराचा टीव्ही ते 1.5 लाखाला खरेदी करतात, 1.25 किलोमीटरचा रस्ता 81 कोटीला करतात. म्हणजे अजित पवारांनी भाजपचे जे काही वाभाडे काढले ते म्हणजे त्यांनी आजवर जे भाजपाकडून सहन केलं त्याची केलेली ही परतफेड म्हणावी लागणार आहे का? यामागे काकांची किमया, म्हणजे काका आणि पुतणे दोघे एक आले, त्यामुळं अजित पवारांमध्ये हे बळ किंवा हे धाडस त्यांच्यामध्ये आलंय का? नेमकं यामागे अजितदादांना जो कंठ फुटला किंवा त्यांनी जो त्यांचा गळा मोकळा झाला तो केवळ काकांची किमया आहे का इतर काही त्यांना खऱ्या अर्थानं भाजपच्या अंतर्गत असलेल्या ज्या काही गुंड्या आहेत त्या कळाल्यात आणि आता त्या माहीत झाल्यामुळं त्यांनी या देवेंद्र फडणवीस आणि या भाजपाबरोबर दोन हात करायचं ठरवलं आहे. अजित पवारांनी नरेंद्र मोदी सोडून इतर भाजपा अगदी धो धो धुवून काढली आहे.
ते चंद्रकांत पाटील म्हणाले की हे विसरू नका, आमच्याकडं गृहमंत्री आहेत. अजितदादा म्हणाले की ठीक आहे, त्यांची सूचना चांगली लक्षात ठेवू. चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की त्यांची इतिहासाची पानं जर काढली किंवा त्यांचा निकाल लागला नाही तर त्यांची फार मोठी अडचण होईल. आणि रवींद्र चव्हाण तर सांगतायत की आम्हाला पश्चाताप झालाय अजितदादांना घेऊन. मग अजितदादा एकाएकी एवढे बंडखोर, त्यांनी ही क्रांतीची मशाल एकाएकी हातात कशी काय बरं घेतली? त्या पाठीमागं काकांची म्हणजे शरद किमया नक्कीच नाही ना? कारण शरद पवार जे म्हणजे ज्यांच्या करंगळीला धरून नरेंद्र मोदी राजकारणात आले म्हणतात, या गोष्टीचा मतितार्थ लक्षात घ्या. ते म्हणजे ज्यांची म्हणजे नरेंद्र मोदींच्या आर्थिक नाड्या ज्या कुटुंबामध्ये आहेत, म्हणजे ज्या उद्योगपतीच्या हातामध्ये आहेत ते अदानी कुटुंब. आणि त्या अदानीच्या हातामध्ये ज्या भाजपच्या जेवढ्या आर्थिक नाड्या आहेत त्या अदानीला ते अदानी अक्षरशः शरद पवारांना आपला मेंटॉर म्हणतायत. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत अदानी शरद पवार यांच्याबरोबर किंवा अजित पवार यांच्याबरोबर आहेत तोपर्यंत या अजित पवारांना या भाजपला भिण्याची काहीच गरज उरलेली दिसत नाहीये. अन्यथा आजवर अजित पवार एवढे म्हणजे अगदी संयमी, म्हणजे प्रतिक्रिया देताना अतिशय सावधरित्या ते बोलत होते, पण आता मात्र त्यांनी पूर्णपणे त्यांचे मूळचा जो दादा अजित दादा तो त्यांनी दाखवून दिलाय. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्याबरोबर मी सत्तेमध्ये आहे, माझ्यावर 70,000 कोटीचा आरोप झाला म्हणजे त्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. म्हणजे शरद पवार यांचं जी काही किमया आहे ही अजितदादांना नक्की कळाली का? आणि त्यांनी आता शरद पवार हे आपले काका आपल्याबरोबर येणार आहेत म्हणून त्यांना आता मात्र भाजपाबरोबर दोन हात करण्याचा त्यांनी मनोमन म्हणजे त्यांचा आत्मविश्वास बळावलाय का? आणि या पाठीमागे केवळ आणि केवळ जे अदानी आहेत, म्हणजे उद्योगपती अदानी, म्हणजे सुप्रिया सुळेंना अदानी हे बंधूसारखे वाटतात, त्या अदानींना शरद पवार हे मेंटॉर वाटतात आणि त्याच अदानीच्या जीवावर भाजपचं देशभर म्हणजे जी सत्ता आहे ती सत्ता या अदानींच्या जीवावर उभी आहे असं बोललं जातं. मग अदानीचा वरदहस्त जर शरद पवार यांच्यावर असेल आणि शरद पवार जर अजित पवार यांच्याबरोबर असतील तर म्हणजे पवार आणि अदानी युती जोपर्यंत आहे तोपर्यंत अजित पवार हे या देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या बालासुद्धा घाबरत नाहीत, हे मात्र नक्की आहे. कारण त्यांना जी भीती दाखवली जाते ती भीती आता त्यांची पूर्णपणे मावळलेली दिसते आहे. आणि त्यांनी आता भाजप कसा भ्रष्टाचारी आहे, भाजप कसा अनैतिकरित्या राजकीयदृष्ट्या कसा म्हणजे त्याची प्रतिमा डागाळलेली आहे, तो रावण अक्षरशः त्याचं दहन करायचं आहे. म्हणजे अजित पवार हे खऱ्या अर्थानं म्हणजे नरेंद्र मोदी सोडून महाराष्ट्रामध्ये या भाजपच्या त्या भ्रष्टाचारी रावणाचं दहन करण्यामध्ये यशस्वी होतील का? आणि अजित पवारांना जे काही त्यांचा गळा मोकळा झालाय, तो अगदी पाण्यासारखा खळखळ व्हायला लागलाय, त्याच्या पाठीमागे काकांची किमया आहे का? अदानी आणि पवार यांची जी युती आहे ती आहे आणि याच अदानीच्या हातामध्ये या भाजपच्या केंद्रीय सत्तेच्या आर्थिक नाड्या हातामध्ये कदाचित आहेत की काय, म्हणून अजित पवार यांना म्हणजे आता हे धाडस झालंय आणि ते पूर्णपणे निर्भय बनले आहेत. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.